निलंगा मतदारसंघातील धरणाची पाहणी करण्यासाठी आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचा दौरा. धनेगाव धरणाचे पाणी ओसरले, मात्र निलंगा उदगीर राज्य मार्गाची झाली दुरावस्था. काही दिवसापूर्वीच या ब्रिजवर मक्तेदाराने शिलकोट घातले होते, मात्र ते उखडून गेले. धनेगाव धरण नुकसानीची पाहणी केली आमदार संभाजी पाटील निलंगेकर. मांजरा नदीच्या वाढलेल्या जलपातळीमुळे धनेगावसह आसपासच्या परिसरात पुराचं पाणी घुसून मोठे नुकसान झाले आहे. आज या पूरग्रस्त भागाला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. बाधित कुटुंबियांशी संवाद साधून सर्वांना धीर व पूर्ण सहकार्याचं वचन दिलं. परिस्थिती बिकट आहे, परंतु आपण सर्वजण एकत्रितपणे पुढे जाऊया, यातून मार्ग काढूया, असा विश्वास सर्वांना दिला. याबरोबरच मांजरा धरणातून सातत्याने पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क तसेच प्रशासनाच्या संपर्कात राहण्याचं आवाहन सर्वांना केलं आहे. तर धनेगाव उच्चस्तरीय बंधाऱ्याच्या पाण्याचा ओम कमी झाल्याने राज्यमार्ग खुला होण्याच्या मार्गावर आहे. गेल्या काही दिवसापूर्वीच या पुलावर खड्डे पडल्याने संबंधित मक्तेदारांनी या ब्रिज रस्त्याच्या राज्यमार्गावर शिलकोट घातले होते. मात्र गेले 2 दिवस सतत पाणी वाहिल्याने सदरचा शिलकोट उखडून गेला आहे व राज्यमार्गाची अवस्था खड्डेच खड्डे झाली असून सदरच्या कामाची चौकशी गुणनियंत्रणामार्फत व्हावी व संबंधितांवर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी केली जात आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी शरदजी झाडके, तहसीलदार प्रसादजी कुलकर्णी, देवणी तहसीलदार सोमनाथजी वाडकर, BDO Sopanji अकेले, सागर वरंडेकर, देवणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, जिल्हा सरचिटणीस संजयजी दोरवे, जिल्हा उपाध्यक्ष शेषरावजी ममाळे, सुमितजी इनानी, देवणी बाजार समितीचे सभापती सदाशिवजी पाटील, देवणी तालुका अध्यक्ष शिवराजजी बिरादार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांतजी पाटील, राजाजी गुणाले, युवा मोर्चाचे अध्यक्ष रामलिंगजी शेरे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ व पत्रकार उपस्थित होते. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा आणि Vistar न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.